नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अघई या ठिकाणी. आम्ही रघुदादा, अरविंद बेंडगा वगैरे आम्ही अ, शहापूरला जात असताना अ, दुपार झाली अ, आणि अ, भूक लागली, तर रस्त्याच्या बाजूला आम्ही राईसच्या दुकानामध्ये वळलोय आणि या ठिकाणी आपले अ, दुकानदार, अ, राईस चायनीजवाल्याचे दुकानदार दादा, तुमचं नाव?
कुणाल बोंबे. कुणाल कुणाल बोंबे.
कुणाल बोंबे अ, यांचे दादाचं दुकान आहे. हे राईसचं खूप छान बनवलेलं होतं दादांनी राईस. दादाकडून आपण एकच अ, प्रश्न विचारू की दादाच्या दुकानामध्ये काय काय खाण्यासाठी भेटतंय, थोडक्यात तुम्ही अ, प्रेक्षकांना माहिती सांगा.
आता सध्या आपण चायनीजच चालू केलेलं आहे.
बरोबर.
नंतर आपण तंदुरी, बिर्याणी हे सगळे आपण पंधरा दिवसामध्ये स्टार्ट करू. आत्ताच आपला एक महिना झालेला आहे फक्त.
स्टार्ट करणार. अ, दुकान कधीपासून चालू केलंय?
दहा डिसेंबरला.
दहा डिसेंबर. सध्या तरी तुमच्या दुकानामध्ये काय काय म्हणजे भेटतंय?
Rice, noodles, chilli, soup, lollipop.
बरोबर. अ, दादा, तुम्ही अ, हे दुकान टाकायच्या अगोदर तुम्ही अ, त्याच्या अगोदर काय करत होते?
मी आपल्याकडे आश्रम, लेंगडे आश्रम आहे, मोठा कॉलेज आहे तो.
हा हा बरोबर.
तर तिथे स्पोर्ट डिपार्टमेंटमध्ये होतो मी.
बरोबर. तिकडे कामाला होता, तर त्याच्यानंतर मग तुम्ही इकडे अ, दुकान.
तिथे हां तिथे जॉब करत होतो. नंतर मग बिझनेसमध्ये पुढारी झेप घेतली बिझनेसमध्ये.
स्वतःचा एक स्टार्टअप.
स्वतःचा एक स्टार्टअप चालू केला आहे.
बरोबर.
हां, अं, बरोबर.
त्यावर
दादाने खरोखर एक चांगली भूमिका घे- भूमिका घेतलेली आहे, कारण अं, दुसऱ्या ठिकाणी नोकरी करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी छोटं का होईना, पण स्वतःचंही स्वतःचं, म्हणजे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अरविंद असो किंवा आशिक भाऊच्या व्हिडिओमध्ये असो, मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे की छोटा छोट्यापासून आपण जे सुरुवात केली कधी पण यश यशापर्यंत पोहोचूच. म्हणून आपण स्वतःचा बिझनेस. आणि या भावानी खरोखर आज आम्हाला माहिती नव्हतं की हे अं, अगो- अगोदर कुठे कामाला होते काय आम्ही विचारलं, पण त्यांनी सांगितलं की मी तिथेच कामाला होतो. पण त्यानंतर त्यांच्या पण मनात आलं की नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय अति सुंदर आहे, म्हणून हे अं, एक चांगल्या पद्धतीचे राईसचं चायनीजचं दुकान चालू केलेलं आहे. आणि खरोखर आम्ही आताच खाल्लं तर खूपच अं, छान अं, लागलं.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या बिझनेससाठी. आणि एक नवतरुणी, एखादा नवतरुण अशा व्यवसायात उतरला हे बघून म्हणजे खूप आनंद झाला की म्हणजे कोणीतरी आताच्या पोरांना कसं आहे, फक्त नोकरी करून पैसे कमवायचे आणि जगायचं, पण व्यवसाय करायला रिक्स आहे पण कोणी बघत नाही. पण तुम्ही ती रिक्स घेतली आणि सुरुवात केली, ही मोठी तुमचा हा व्यवसाय बिझनेस पुढे खूप जावो आणि तुम्ही यसा यश गाठो, हीच आमची शुभेच्छा.
Thank you, thank you.
ओके, येतो परत दादा दुकानामध्ये.
आणि दुकान कुठे आहे? ॲड्रेस?
ॲड्रेस.
आगईमध्ये आगई.
आगईमध्ये. हा रोड
वाडा शहापूर रोड.
अ, वाडा शहापूर रोडच्या अगईच्या बाजूला. दुकानाचं नाव?
K B eighteen.
K B eighteen. आणि अ, विराट कोहलीचे फॅन आहेत वाटतं भरपूर. अ, जबरदस्त असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण.
गाडी पण तशी ठेवलेली आहे.
सो <laughs> कधी तुम्हीही आलेत तर दादाच्या दुकानाला विजिट करा नक्की. इथला राईस येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला अ, विविध
विविध आयटम बनायला.
हां बघायला भेटतील आणि खायलाही भेटतील. सो धन्यवाद, thank you.